शाहू फुले आंबेडकरांना अभिवादन करून आपल्या आजच्या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय डॉक्टर दिगंबर देशमुखजी, प्राध्यापक डॉक्टर दिगंबर दुर्गाडे सर, थोरात साहेब, ढोमसे साहेब, कामथे साहेब, सचिनजी दुर्गाडेजी यांनी मला या ठिकाणी आमंत्रित केलं. संतोष थोरातजी, राज मुजावरजी, सौ भारती राऊतजी, अशोकजी नाळे, संजय गंभीरेजी, शांताराम पोखरकरजी, मनाली झेंडेताई, मधुराताई, विजयजी कचरे, कोल्हेताई आणि भारतीताई राऊत आणि आपण सर्व शिक्षक मान्यवर. खरं तर या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने आपण मला आमंत्रित केलं त्याबद्दल सर्वप्रथम मी आपलं आभार व्यक्त करतो. शेवटी प्रत्येकाला असं वाटतं की आपलं कौतुक झालं पाहिजे, कारण कौतुक व्हावं अशी प्रत्येकाची एक सुप्त इच्छा असतेच आणि जे जी व्यक्ती ही सुप्त इच्छा पूर्ण करते, ती व्यक्ती असू दे किंवा ती संस्था असू दे, ती संस्था योग्य दिशेने चाललेली आहे की नाही याचं जर आपल्याला उदाहरण घ्यायचं असेल तर ते पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने आपल्याला जाणवतं. आणि ह्या पुरस्कार सोहळ्याच्या निमित्ताने मला खास कौतुकाची गोष्ट अशी वाटते, मी आता अध्यक्षांना तेच सांगत होतो की अध्यक्ष महोदय, आजच्या कार्यक्रमासाठी महिलांची उपस्थिती जी आहे ती प्रार्थनीय आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा भाग झालाच. खरं तर मी अनेक कार्यक्रमांमध्ये आणि व्याख्यानामध्ये जातो, त्यावेळेला जात असताना मला अत्यंत एक महत्वाची गोष्ट वाटते, या ठिकाणी चांगले डायलॉग होऊ शकतात, पण मला असं वाटतं मी तुमच्याशी संवाद साधू शकतो का, तर पुढच्या 5 मिनिटांमध्ये मी तुमच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार. जीवनाच्या ABCD मध्ये आपण पाहिलं तर बी आणि डीच्या मध्ये काय येतो? सी येतो. B for birth and D for death and C stand for change. तो जो चेंज जो आहे तो सी आहे, तो आपल्याला सुचवतोय की आपल्याला काळानुसार बदललं पाहिजे, आपल्यामध्ये बदल घडवत राहिलं पाहिजे. आणि शिक्षकांसाठी तर अत्यंत महत्वाची गोष्ट आहे ती म्हणजे काय की आपण आता शिक्षण घेतली, डिग्री झालं, आपलं शिक्षक झालो, आपण प्राध्यापक झालो, आपण डॉक्टरेट झालो, आपण PhD दाखल केली, म्हणजे सगळं संपलं की काय आपल्याला असं वाटतं. परंतु जसं म्हटलं जातं की जर तुम्ही काल शिकलेले असाल तर कदाचित तुम्ही आज शिक्षित म्हणवले जाल, पण जर तुम्ही आज शिकला नाहीत, आज वाचलं नाही तर कदाचित तुम्ही उद्याचे अशिक्षित म्हणवले जाल. काळ बदलतोय, त्यामुळे बदलत्या काळानुसार आपल्याला अपडेट करणं हे अत्यंत गरजेचं आहे. या ठिकाणी सचिनजी मला सांगताना सांगत होते की सर तुम्ही भाषणामध्ये असं काहीतरी बोला की जेणेकरून जे व्यसन हा जो आमच्यासमोर जो इश्यूज आहे हे समाजामधल्या इश्यूजवरती आम्हाला काय केलं पाहिजे हे बोलता आलं पाहिजे. मागच्या वेळेला पण अध्यक्ष महोदय असंच मला कोणीतरी सांगितलं, सर तुम्ही मला मार्गदर्शन करा. मार्गदर्शन करायचं म्हटलं की जसं तुकाराम महाराजांची सगळ्यांना गोष्ट माहिती आहे, तुकाराम महाराजांकडे एक आई गेली, तिने सांगितलं की महाराज त्यांना सांगा की गुळ खाऊ नको. तर तुकाराम महाराजांनी काय केलं, पहिल्यांदा स्वतः गुळ खाणं बंद केलं आणि मग सांगितलं. तसं मला पण प्रश्न पडायचा. जसं मी तुम्हाला सांगितलं की माझं जे शिक्षण आहे, खरं तर मी इंजिनिअरिंग झालेला विद्यार्थी. इंजिनिअरिंग झाल्यानंतर माझ्या उद्योगधंद्यामध्ये मी चांगल्या पद्धतीने काम करत होतो. राजकारणामध्ये पडलो. राजकारणामध्ये पडल्यानंतर पुढचं शिक्षण घेणं मला अत्यंत गरजेचं वाटलं. पॉलिटिकल सायन्समध्ये शिकत असताना मला अशी जाणीव झाली की खरं तर आपल्या शिक्षणाचा पाया अजून मजबूत होणं हे अत्यंत गरजेचं आहे. परंतु ज्या वेळेला मला इतरांना सल्ला देण्याची वेळ येते त्यावेळेला मला प्रामाणिकपणे वाटलं की मी माझ्या मुलांना सल्ला देण्याच्या इतपत लायक आहे का? ज्या वेळेला आत्मपरीक्षण केलं त्यावेळेला माझ्या लक्षात आलं की खरंच मी माझ्या मुलांना वेळ देतोय का? तर मला जाणीव झाली की नाही. 5 वर्षापूर्वी मी दृढ संकल्प घेतला की मी ज्या वेळेला स्वतः शिकत होतो त्यावेळेला जर मी 4 वाजता उठत होतो तर मी माझ्या मुलांच्या शिक्षणासाठी मी आज 4 वाजता उठू शकेल का? तर मी ठरवलं आणि मी दररोज 4 ते 8 या वेळामध्ये माझ्या मुलांच्या बरोबर वेळ देतो. मी स्वतः अभ्यास करतो, त्यांच्याबरोबर सुद्धा मी त्यांच्याकडनं अभ्यास करून घेतो. हे फार महत्वाचं आहे, कारण मला असं वाटतंय दिवसभराच्या आपल्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण मुलांना वेळ देण्यासाठी ह्या सकाळच्या वेळेपेक्षा इतर कोणताही वेळ आपल्याला देता येणं शक्य नाही. तर हा प्रामाणिक प्रयत्न मी केला. ते करता करता मी पण शिकलो. आता पुन्हा मी PhD करतोय, तुमच्या सगळ्यांचा आवडता विषय करतोय. शिक्षकांचा एक सगळ्यात महत्वाचा विषय तो म्हणजे राईट टू डिस्कनेक्ट. अरे बाबांनो, शिक्षण झालं, दिवसभर आम्ही शिकव शिकव शिकवायचं, शिकवून वेळ झाल्यानंतर पण तुम्ही आम्हाला काहीतरी काम द्यायला लावता. त्यावरती मी असा विचार केलाय, नुकताच माझं बिकानेरच्या एका कॉन्फरन्समध्ये सिलेक्शन पण झालंय आणि त्यामध्ये मी राईट टू डिस्कनेक्ट हे जे भारतासाठीचं जे बिल आहे ते आपल्याला कशा पद्धतीने मांडलं पाहिजे आणि ते युवान लोकसभेमध्ये, राज्यसभेमध्ये, विधानसभेमध्ये आणि विधान परिषदेमध्ये पण मांडलं गेलं पाहिजे. कारण राईट टू डिस्कनेक्ट म्हणजे काय, तर जो काही आपला ठरलेला कालावधी आहे त्यानंतर आपल्या कामकाजाशी रिलेटेड कोणतंही काम नको. अशा प्रकारचा कायदा स्पेनमध्ये आलेला आहे, अशा प्रकारचा कायदा फ्रान्समध्ये आहे, फिलिपाईन्समध्ये आहे, अमेरिकेमध्ये आहे. तर ह्या सर्व कायद्यांचं जे काही वर्ल्ड वाईड जे कंपॅरिझन आहे ते वर्ल्ड वाईड कंपॅरिझन करून तो भारतासाठी ते बिल कसं असलं पाहिजे यासाठी थोडासा पुढाकार घेऊन मला कंट्रीब्यूट करता येते का यासाठी मी नक्कीच प्रामाणिक प्रयत्न करतोय. आत्ताच मी सरांना बोलता बोलता बोललो की सर, आजचा जो पुरस्कार सोहळा आहे तो महाराष्ट्र राज्य शिक्षक लोकशाही आघाडी संलग्न पुणे शहर शिक्षक लोकशाही आघाडी व माध्यमिक शिक्षक संघ यांच्या माध्यमातून केलाय. सरांना म्हटलं, सर इथं आघाडी म्हटलंय का, मी आता काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता असल्यामुळे मी ते पेटून दिलं. शेवटी सर युतीचं काम करतात, त्यामुळे पण युती असू दे किंवा आघाडी असू दे, आपण प्रामाणिकपणे लोकांचे विषय मांडले पाहिजेत आणि त्यावरती काम होणं अत्यंत महत्वाचं आहे असं मला वाटतं.
खरं तर ज्या वेळेला तुम्हाला पुरस्कार मिळणार आहे, पुरस्कार मिळाल्यानंतर तुमची जी फोटो, तुमची नावं वृत्तपत्रात येतील, वृत्तपत्रात आल्यानंतर अनेक जण तुमचं कौतुक करतील, पण कौतुक करण्याबरोबर काही लोक तुमची निंदा करणारे सुद्धा असतील बरं का. आणि मी असं म्हणेन की कौतुक करण्यापेक्षा निंदा करणारी लोकही जास्त असतील, तर काळजी करू नका. तुकाराम महाराजांनी एका ठिकाणी म्हटलेलं आहे, चंदनाचे वासे धरतील नाक, नावडे कणिक न घडे हे, साखरेची गोडी आवडे सकळ, तुका थोडा मोठा वा धाकुटिया. म्हणजे चंदनाचा वास दरवळायला लागला की तो सगळ्यांनाच आवडतो. साखरेची गोडी अशी असते की ती सगळ्यांनाच गोड वाटते. त्यापुढे जे संत तुकाराम महाराज म्हणतात ते अत्यंत महत्वाचं आहे. तुका म्हणे म्हणतात, तुका म्हणे माझे चित्त शुद्ध होते तरी का निंदती मन मज. माझं चित्त एवढं शुद्ध असताना सुद्धा का माझी लोक निंदा करतायत? तर संत तुकाराम महाराजांची निंदा झाली तर तुम्ही आम्ही कोण हो? त्यामुळे त्याची काळजी करू नका. आपलं जे ध्येय आहे, आपलं जे उद्दिष्ट आहे ते पूर्ण करत राहा असं मला वाटतं. आज आपण गुणवंत शिक्षक यांचा पुरस्कार करत आहोत. शिक्षक या शब्दामध्ये सगळं काय. शिक्षक शीलवंत, श क्षमावान आणि क कर्तृत्ववान. शिक्षक म्हणजे पहा, आपल्याला आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे की आम्ही शीलवान आहोत का, आम्ही क्षमावान आहोत का आणि आम्ही कर्तृत्ववान आहोत का. तर यावरती आपण सर्वांनी प्रत्यक्षामध्ये आत्मपरीक्षण करायला हवं आणि ते जर आपण केलं तर मला पूर्ण खात्री आहे की नक्की चांगल्या गोष्टी घडू शकतात. वेळ कमी आहे, खरं तर वेगवेगळ्या विषयावरती मी बोलू शकतो. माझ्या पुस्तकातले वेगवेगळे विषय पण मी तुम्हाला सांगू शकतो. माझं जे पहिलं पुस्तक होतं श्रीमंतीचा रहस्य ग्रंथ, त्या श्रीमंतीचा रहस्य ग्रंथ पुस्तकामध्ये मी एक खास करून गोष्ट मांडली होती की आत्ताच्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण आर्थिक श्रीमंती मिळवण्यासाठी सगळेच जण धडपड करतोय, पण त्याचबरोबर आणखी 8 श्रीमंती आहेत, त्याकडे आपण बारकाईने लक्ष दिलं पाहिजे. मग ती कौटुंबिक श्रीमंती असेल, सामाजिक श्रीमंती असेल, आध्यात्मिक श्रीमंती असेल, मानसिक श्रीमंती असेल, तर या सर्व श्रीमंतीकडे पण आपण लक्ष दिलं पाहिजे. इव्हन मी असं म्हणेन की ज्या वेळेला आपण आपलं गोल सेटिंग करतो त्यावेळेला गोल सेटिंग करत असताना या सगळ्याचा सुद्धा समावेश त्यामध्ये असायलाच हवा. आत्ताच्या परिस्थितीमध्ये ज्या वेळेला माझं एक बाळासाहेब ठाकरे यशोगाथा एक 240 पानी पुस्तक झालं, त्या पुस्तकामध्ये एक मी महत्वाचा गोष्ट लिहिला होता. त्यावेळी प्रबोधनकार ठाकरेंनी एका पुस्तकामध्ये म्हटलं होतं की आत्ताची आपली जी शिक्षण पद्धती आहे ती आपल्याला शिक्षण पद्धती पडत मूर्ख तर करत नाही ना, ते आपल्याला आत्मपरीक्षण नक्की करायला हवं. कारण ज्या वेळेला त्यांनी बाळ ठाकरेंवरती, मी बाळ यासाठी म्हणतोय कारण ते लहान आहेत, म्हणजे त्यांना पुढे जाऊन बाळासाहेब झाले, पण ज्या वेळेला त्यांनी बाळ ठाकरेंवरती ज्या वेळेला संस्कार केले त्यावेळेला संस्कार करताना त्यांनी असं म्हटलेलं आहे की मी माझ्या बाळाला पडत मूर्ख होण्यापेक्षा अनुभवरूपी, ज्ञानरूपी, व्यवहाररूपी शिक्षण देईल आणि ते शिक्षण देऊन त्यांना त्यांनी घडवलं. सन्माननीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे साहेबांचं शिक्षण किती होतं माहिती आहे तुम्हाला?
बाळासाहेब ठाकरे साहेबांना 6वीमध्ये त्यांना शाळेतून बाहेर काढण्यात आलं होतं, परंतु त्यावेळेला जे काही ठाकरे साहेब आहेत त्या ठिकाणी त्यांनी अनुभवरूपी, ज्ञानरूपी आणि व्यवहाररूपी शिक्षण दिलं. हे अत्यंत गरजेची गोष्ट आहे, ती आपण जाणून घेतली पाहिजे. आत्ताच्या परिस्थितीमध्ये आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं शिक्षण कोणतं आहे तर ते जीवनशास्त्र आहे. कारण लाईफ एज्युकेशन हे एक असं शिक्षण आहे की जे तुमच्या मुलाला तारू शकतं आणि तुमच्या मुलाला पुढे घेऊन जाऊ शकतं. यावरती बोलताना मला अत्यंत महत्त्वाची एक गोष्ट सांगायची आहे. दोन जादूगर आहेत, मला असं वाटतं वेळ कमी आहे त्यामुळे ही शेवटची एक गोष्ट सांगतो आणि मी एक थांबतो. दोन जादूगर आहेत म्हणजे पहा, आपण शिक्षकांमध्ये जर आपण ज्या वेळेला विद्यार्थ्यांच्या स्पर्धा घेतो त्यावेळेला कदाचित तुम्ही वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये जादूची पण स्पर्धा घेत असाल. तर अशा प्रकारे एका शाळेतून दोन जादूगर घडतात, दोन्ही जादूगरांना चांगली पारितोषिकं मिळतात. 10 वर्ष 15 वर्ष उलटतात, एक जादूगर मात्र प्रचंड यशस्वी होतो आणि एक जादूगर मात्र तेवढा यशस्वी होत नाही. कारण जो एक जादूगर ज्या वेळेला मंचावरती जातो त्यावेळेला तो मंचावरती जात असताना बिहाइंड the mind त्याचा जो स्मॉल जो थिंकिंग आहे ते त्याला थिंकिंग नेहमी सांगताय, पहा मी आता अशा प्रकारची जादू दाखवतो की मी लोकांना समजणारच नाही की मी कशा प्रकारे त्यांना उल्लू बनवतो. तर हा एक जादूगर काय करतोय, तर हा जादूगर दिखावेपणासाठी मी किती चांगला जादूगर आहे हे दाखवण्याच्या त्याच्या कलेतून प्रयत्न करतोय. आणि दुसरा जादूगर मात्र काय करतोय, तर तो सांगतोय की मी एक साधा सुद्धा जादूगर आहे आणि मी इथे आलेल्या लोकांना त्यांचं मनोरंजन करेल आणि मनोरंजन करून त्यांच्या आयुष्यामध्ये ते अधिक कसे यशस्वी होतील यासाठी त्यांना प्रेरणा देईल. त्याच पद्धतीने शिक्षक म्हणून किंवा विद्यार्थी म्हणून किंवा जो कोणी व्यक्ती तुमच्या समोर येतोय त्याचा हेतू शुद्ध करण्यासाठी आपण सर्वजण प्रयत्न केले तर मला असं वाटतं हे जीवन फार चांगल्या पद्धतीचं होऊ शकतं. या ठिकाणी आत्ताच्या एका तरुणाने सांगितलं की सर, शिक्षकांसाठी जे काही त्यांच्या गावातली जी घरं आहेत ती घरं कशा पद्धतीने बांधली जाऊ शकतात, याच्यासाठी काही बँकेला करता येईल का? तर मला त्यावरती असं वाटतं अध्यक्ष महोदय, याच्यावरती माझ्याकडे एक प्रस्ताव आहे. तो प्रस्ताव असा आहे, पण त्यासाठी पुणे जिल्हा सहकारी बँकेच्या वतीने एक गाव दत्तक घेता येईल का? आणि ते गाव दत्तक घेऊन त्या संपूर्ण गावाचा एनए प्लॅन करणे. कारण हे कधी शक्य आहे? बँके गावातल्या संपूर्ण घरांना त्या ठिकाणी लोन देता येणं तेव्हाच शक्य आहे ज्या वेळेला ते संपूर्ण गावठाण असेल. तर तो गावठाणाचा भाग जर येणे झाला आणि येणे झाल्यानंतर बेसिक येणे, म्हणजे मला वाटतं बेसिक येण्यासाठी 2-3 लाख रुपयाच्या पेक्षा जास्त खर्च येत नाही. मग समजा ते 10 एकरमध्ये असेल तर 25-30 लाख रुपये, आणि त्या 25-30 लाख रुपयामध्ये जर ते गाव येणे झालं तर येणे झाल्यानंतर बेसिक येणे झाल्यानंतर त्याच्यासाठी बँक तुम्हाला त्या ठिकाणी अर्थसहाय्य करू शकतं. मला असं वाटतंय अध्यक्ष महोदय, तुमच्या कारकिर्दीमध्ये जर अशा प्रकारचं जर एक गाव आपण घडवलं तर पुणे जिल्ह्यातील संपूर्ण गावं आणि त्यातली जी घरं आहेत ती घरं सुद्धा डिझाईन करताना आपण 8 ते 10 प्रकारची जी घरांची जी डिझाईन आहे ते आपण स्पेसिफिकली डिझाईन करू शकतो.
आणि त्यामध्ये त्या व्यक्तीचं असलेलं उत्पन्न आणि त्याच्या घराचं साईज याचा समतोल राखून जर आपण त्याचं एक मॉडेल तयार केलं तर मला असं वाटतं एक चांगलं मॉडेल निर्माण होऊ शकतं. ते तुम्ही नक्कीच त्याच्यावरती प्रयत्न करा. मी याच्यावरती आणखी काही तुम्हाला सुचवता आलं तर नक्की सुचवेल. शेवटी मी एक विद्यार्थी आहे, त्यामुळे विद्यार्थी म्हणून मला जे काही करता येईल ते मी नक्की करत राहणार आहे. आणि तुम्ही सर्वांनी या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल सर्व शिक्षकांना मनपूर्वक अभिनंदन करतो आणि नमन करतो. जय हिंद, जय भारत.